खासदार संजय राऊत यांनी नागा साधूंबद्दल केलेल्या वक्तव्याचा नगर शहरामध्ये शिवसेनेच्या वतीनं निषेध नोंदवून राऊत यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करण्यात आलं. दिल्ली गेट वे समोर झालेल्या या आंदोलनात शिवसैनिकांनी संताप व्यक्त करून हिंदू धर्मियांच्या भावना दुखावून साधू संतांचा अपमान करणाऱ्या राऊत यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नुकतंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधताना कुंभमेळ्यातील नागा साधूंबद्दल बेताल वक्तव्य केल्याचा ठपका ठेवत शिवसेनेच्या शिंदे गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये शहर प्रमुख सचिन जाधव, माजी महापौर शिलाताई शिंदे, माजी नगरसेवक पहलवान सुभाष लोंढे, अश्विनी जाधव, शोभना चव्हाण, तृप्ती साळवे, सलोनी शिंदे, युवा सेनेचे पहलवान महेश लोंढे, अमोल हुंबे, दिगंबर गेंटाल, सुनील लालबोंद्रे, रवी लालबोंद्रे, अभिषेक भोसले, रोहित पाथरकर, सचिन राऊत, नागेश शिंदे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सचिन जाधव यांनी यावेळी सांगितलं की संजय राऊत यांच्या बेताल वक्तव्यानं ठाकरे सेना लयास गेली आहे. वारंवार महापुरुष आणि साधू संतांबद्दल ते बेताल वक्तव्य करत आहेत. त्यांनी नागा साधूंबद्दल केलेल्या वक्तव्यानं हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्या आहेत. साधू संतांचा अपमान महाराष्ट्र सहन करणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तर राऊत यांना काळे फासणाऱ्याला 1 लाख रुपयाचं बक्षीस शिवसेनेच्या वतीनं त्यांनी जाहीर केलं आहे.
संजय राऊत हा एकदम थर्ड क्लास माणूस आहे. हा कोणत्याही स्तराला जाऊ शकतो. हिंदू धर्मियांच्या भावना त्यांनी दुखवल्या. नागा साधू हे अस्वस्थ साधू आहेत आणि शिंदे साहेबांनी त्यांच्या शेजारी जाऊन बसावं असं घाणेरडं वक्तव्य ज्या माणूस करू शकतो तो हिंदू धर्मियांचं काय करणार? आपण पाहतोय की या संजय राऊत मुळेच की पूर्ण ठाकरे सेना उबाठा पूर्ण लयास गेलेली आहे. आणि या संजय राऊतच्या ज्या हिंदू धर्मियांच्या साधू संतांचा अपमान केला, या संजय राऊतला जर कुणी महाराष्ट्रातलं कोणी लहान मुलापासून तर वयस्कर माणसापर्यंत कुणी महिलांपासून कुणी याला जर काळं फासलं तर त्या ठिकाणी माझ्यातर्फे 1 लाख रुपयाचं बक्षीस मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि नगर शहर काय कुठेही हा कोणत्याही कार्यक्रमात दिसला तर याला काळा फासल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नाही, मी या ठिकाणी आज तुम्हाला सांगतो.